नमस्कार मंडळी, मी सावी, सावी फॅशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ट्रेंडिंग पफ स्लीव्ज बाही. तर पूर्ण बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सर्वात पहिले बघू शकता इथे चौपदरी जे आहे ते घडी आपण लावून घेतलेली आहे की आपल्याला जेणेकरून दोन बाहीचं कटिंग याच्यामध्ये मिळणार आहे. म्हणजे एकासोबत दोन बाही कटिंग करायचे आहे. तर त्यासाठी तर अशा प्रकारे घडी लावून घेतलेली आहे. त्यानंतर बंद साईडने आपल्याला इथे बाहीची जी उंची आहे ती लावून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे बाहीची उंची, पूर्ण उंची जी आहे ती मी इथे घेतलेली आहे 9 इंच आणि 1 इंचाची खालच्या साईडने स्टिचिंग मार्जिन, अशा प्रकारे जे माप आहे ते लावलेलं आहे. त्याचप्रमाणे खालच्या साईडने इथे लावून घ्यायचं आपल्याला दंडघेराच्या निम्मे. तर सर्वात पहिले जी आडवी लाईन आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे चॉकनी. त्यानंतर वरच्या साईडनी सुद्धा अशाच प्रमाणे आपल्याला आडवी लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे आहे ते बाहीची कॅप हाईट घ्यायची आहे. तर ती घेतली आहे इथे मी 3.25 इंच आणि त्यानंतर ह्या साईडनी सुद्धा आपल्याला 3.25 इंचावर एक मार्क करून घ्यायचं. त्याचप्रमाणे खालच्या साईडनी आपल्याला दंडघेराच्या निम्मे लावायचा आणि त्यानंतर वरच्या साईडनी सुद्धा मध्ये आपल्याला लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि दंडघेर जेवढा असेल त्याचा निम्मे लावायचा. इथे मी 4.5 इंच लावलेला आहे आणि 2 इंचाची स्टिचिंग मार्जिन. त्याचप्रमाणे ह्या लाईनवर आपल्याला दंडघेराचे निम्मे 4.5, त्यानंतर 1.5 इंच आणि 1 इंच किंवा 1.25 इंचाची स्टिचिंग मार्जिन अशा प्रकारे इथे जे माप लावलेलं आहे. त्यानंतर स्टिचिंग मार्जिन सोडून आपल्याला त्यानंतर ही स्टिचिंग मार्जिन जी आहे ती लाईन आखून घ्यायची आणि स्टिचिंग मार्जिन सोडून आपल्याला जेवढं काही अंतर आहे त्याचा आपल्याला इथे निम्मे करून घ्यायचं आहे टेपच्या साहाय्याने अशाप्रमाणे. आणि त्यानंतर हे जे अंतर आहे 3 3.25 इंच, तर इथे आपल्याला अशा प्रकारचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण जेवढं आपल्याला इथे खांद्यावर प्लीट्स द्यायचे आहे तर तेवढं आपण वरती अंतर घेऊ शकतो. तर मला इथे 5-6 प्लीट्स द्यायच्या होत्या म्हणून मी इथे 2.5 ते 3 इंचावर एक मार्क केलेला आहे आणि वरच्या साईडनी सुद्धा इथे अशा प्रकारे आपल्याला एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपल्याला इथे एक बॉक्स तयार केला. त्यानंतर इथे कोपऱ्यामध्ये घेतलं आहे मी तिरप्यामध्ये 1.5 इंच आणि वरून घेतलेला आहे 1 ते 1.25 इंच घेतलेला आहे आणि बघू शकता इथे. आणि त्यानंतर अशा प्रकारे आपल्याला जो बाहीचा मुंड्याचा जो शेप आहे तो द्यायचा. जी आपली फुगा बाही असते खांद्यावर प्लीट्सवाली ट्रेंडिंग, तर त्याला आपल्याला मुंड्याचा एकच आकार आपल्याला अशा प्रकारे लावायचा असतो की नॉर्मल बाहीमध्ये आपण 2 शेप लावतो तर ते ह्या अशा प्रकारच्या बाहीमध्ये 2 शेप लावायचे नसतात. तर ती इथे बघू शकता मी एकच जो आकार आहे मुंड्याचा तो लावलेला आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते आपलं ट्रेंडिंग फुगाबाईचं sleevescutting स्लीव्हचं ड्राफ्टिंग बघू शकता अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि ही बाही जी आहे ते खूप जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आणि बाही शिवायला सोपी आहे, याची कटिंगसुद्धा सोपी आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान. तर तुम्हाला आणखी प्लीट्स पाहिजे असेल तर तुम्ही वरच्या साईडने जी उंची आहे मी 3 इंच लावली आहे, तर तुम्ही 4 इंच सुद्धा तिथे लावू शकता. तुम्हाला जेवढे प्लीट्स खांद्यावर घ्यायचे असेल तर तेवढी वरच्या साईडने तुम्ही उंची जी आहे ती वाढवू शकता. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला प्लेट्स ज्या आहेत त्या पाळून घ्यायच्या असतात जेव्हा शिवताना. तर समोर तुम्हाला हे सगळं कशा पद्धतीने स्टिच करायचं ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला जी बाही कटिंग केलेली आहे तर ती बाही स्टिचिंग कशा पद्धतीने करायची ते सुद्धा व्यवस्थित कळेल. तर बघू शकता आता आपण अस्तर कट केलेलं होतं, तर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जोडून घ्यायचं आहे सर्वात पहिले. तर ही साडी जी इन्स्टावरची व्हायरल साडी आहे त्या व्हायरल साडीसाठी हा जी बाही आहे ती आपल्याला स्टिच करायची आहे. तर सर्वात पहिले अस्तर जे आहे ते वरच्या साईडने आपल्याला खालून अर्धा इंचाची मार्जिन घेऊन आपल्याला वरच्या साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. आणि त्याचप्रमाणे अस्तरला आपल्याला वरच्या साईडने दाब शिलाई द्यायची. तर इथे बघू शकता अशा प्रकारे आपल्याला वरच्या साईडने दाब शिलाई द्यायची, म्हणजे आपलं जे अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते असं व्यवस्थित जोडलं जाणार, फिनिशिंग पण छान येणार. यासाठी आपल्याला दाब शिलाई जी आहे ती वरच्या साईडने द्यावंच लागतं. आणि त्यानंतर इथे खालच्या साईडने सुद्धा आपल्याला एक प्रेस शिलाई लावून घ्यायची आहे. आणि त्याचप्रमाणे पूर्ण आपल्याला बाही वरच्या साईडने अगदी कडेने पाव इंचाची शिलाई लावून जोडून घ्यायची. आणि अस्तरच्या बाहेर जे काही एक्स्ट्राचं कापड आलेलं आहे ते आपल्याला पूर्ण कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे अशा प्रकारे आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जोडून झालेलं आहे. तर आता आपल्याला इथे प्लेट्स पाडायचे. तर आपल्याला इथे सर्वात पहिले इथे खचका लावून घ्यायचा आणि इथे बघू शकता प्लीट्स जे आहे ते ह्या साईडने आपल्याला 3-3 प्लीट्स जे आहे जेवढे येतील तेवढे आपल्याला लावून घ्यायचे आहे. जर तुम्हाला जास्त प्लीट्स पाहिजे असेल, जास्त फुगा जो आहे तो खांद्यावर आणखी वर असा पाहिजे असेल तर तुम्ही, मी तुम्हाला सांगितलं की वरून जे आहे ते कटिंग करताना जो आपण 3 इंच घेतलेला आहे एक्स्ट्रा, तर ते तुम्ही उंची तिथे वर वाढवू शकता. त्याच्यामुळे आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा फुगा येणार. तर मला इथे नॉर्मल ठेवायचा होता त्याच्यामुळे मी तेवढं घेतलेलं आहे. तर पाहू शकता ज्या प्लीट्स आहेत ते आहे त्या एका साईडने आपल्याला लावून घ्यायचे आहे. म्हणजे प्लीट्सचं जे तोंड आहे ते पूर्ण एका साईडने करायचं. अशा प्रकारे आपल्याला ह्या प्लेट्स ज्या आहेत ते लावून घ्यायच्या. तर साधारण इथे 6 ते 7 प्लेट्स ज्या आहेत त्या पडणार आहे. तर अशा प्रमाणे तर बघू शकता आपला जो आहे पफ तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीचा आपल्याला दुसऱ्या बाहीला सुद्धा इथे पफ तयार करून घ्यायचा. तर बघू शकता मंडळी, इथे अशा प्रकारे आपलं जे आहे ते ट्रेंडिंग पफ स्लीव्स तयार झालेली आहे आणि दुसरी सुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे तयार करून घ्यायची आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. बाजूला बेल आयकॉन आहे ती पण प्रेस करा, त्याच्यामुळे येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर सुद्धा सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ जो आहे तो शेअर करा.